उगीच कुणाला अंगावर घेऊ नका, पण अंगावर आलात तर त्याला शिंगावर घ्या, अजित पवारांनी कार्यकर्त्यांना असा सल्ला दिलेला आहे. आम्ही कुणाच्या नादी लागत नाही, आमच्याही नादी लागू नये असं अजित पवारांनी इशारा दिलेला आहे. कुणी आरे केलं तर त्याला कारे करा, पण कुणाला उगीच अंगावर घेऊ नका, मात्र कुणी अंगावर आलंच तर शिंगावर घ्यायला मागे पुढे पाहू नका असा सल्ला उपमुख्यमंत्री Ajit Pawar यांनी राष्ट्रवादी काँग्रेसच्या कार्यकर्त्यांना दिलाय. अलिबाग इथं राष्ट्रवादी काँग्रेस कार्यकर्त्यांच्या मेळाव्यात ते बोलत होते. आम्ही कुणाच्या नादी लागत नाही आणि कुणी आमच्याही नादी लागू नये, हे सर्व करत असताना कायद्याची चौकट मोडू नका असंही Ajit Pawar यांनी कार्यकर्त्यांना सांगितलंय.
कुणी आरे म्हटलं तर आम्ही कारे म्हणणार. माझी सुरुवात आरेला कारे आहे, त्याच्यामुळे तुम्ही मी म्हणतो म्हणल्यावर तुम्हाला म्हणावंच लागेल ना. फक्त त्याच्यामध्ये कारण नसताना कुणाला अंगावर घ्यायचं नाही, पण कुणी अंगावर आलं तर मग शिंगावर घ्यायला पण मागं पुढं बघायचं नाही या पद्धतीनं. कारण आम्ही कुणाच्या नादी लागत नाही, दुसऱ्यांनी पण कुणी आमच्या नादी लागू नये. पण नादी जर लागलाच तर मग काय करायचं? मग मी आता सांगितलं तशा पद्धतीनं करावं लागेल. अर्थात हे सगळं करत असताना कायदा, नियम, संविधान ह्याचं कुठेही उल्लंघन होऊन द्यायचं नाही.
Zee चोवीस तास.